नमस्कार. 2014ला एक चित्रपट आला, एक मराठी चित्रपट आला आणि अत्यंत हवा या चित्रपटाने केली. म्हणजे तरुणांमध्ये, म्हणजे 90च्या दशकातील जे मुलं आहेत त्यांच्यामध्ये अत्यंत गाजलेला चित्रपट म्हणजे टाइमपास. तर या चित्रपटामधील जे गाणी आहेत, मला वेड लागलं म्हणा किंवा जे काही गाणी आहेत, भरपूर आहेत, 4-5 गाणी आहेत, ते सुद्धा भरपूर गाजले. त्यानंतर कथा, चित्रपटाची कथासुद्धा अत्यंत चांगली होती. त्यानंतर अभिनय, या चित्रपटात ज्या कलाकाराने अभिनय केलाय ते कलाकारसुद्धा अत्यंत हिट ठरले. तर त्या चित्रपटातील एक कलाकार, एक अभिनेत्री केतकी माटेगांवकर हिच्याविषयी आज आपण बोलणार आहोत. तिचं खरं पाहिलं तर जी संपूर्ण कारकिर्दी आतापर्यंत राहिलेली आहे, म्हणजे ती गायकसुद्धा आहे, ती चित्रपटसुद्धा करते, अभिनयसुद्धा करते. तर तिचा जो प्रवास आहे तो आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर केतकी ही अतिशय चांगली अभिनेत्री आहे. सर्वप्रथम तर ती गायक आहे, कारण तिचा 14व्या वर्षीच पहिला अल्बम आलेला होता. ती अत्यंत चांगली अशी गायक आहे. तिचं जर आपण पाहिलं तर आतापर्यंत भरपूर गाणी तिने गायलेली आहे आणि विविध चित्रपटामध्ये सुद्धा तिने अभिनय केलेला आहे. परंतु केतकी ही प्रसिद्ध झाली ती शाळा या चित्रपटामधून. शाळा हा चित्रपट अत्यंत चांगला आहे, अत्यंत सायलेंट असा हा चित्रपट आहे. 90च्या दशकातील जे काही मुलं मुली आहेत त्यांना हा चित्रपट नक्की आवडला होता. आणि हा चित्रपट जर संपूर्ण चित्रपट आपण बघितला तर अत्यंत सायलेंटपणे चालतो, अत्यंत चांगलं असं प्रेम सुद्धा दाखवण्यात आलेलं आहे याच्यामध्ये. तुम्ही अजूनही हा चित्रपट पाहिला नसेल तर नक्की हा चित्रपट बघा, अत्यंत सुंदर असा हा चित्रपट आहे. तर या चित्रपटामधून खरं पाहिलं तर केतकी ही फेमस झाली होती. त्यानंतर 2012ला आलेला काकस्पर्श हा चित्रपट सुद्धा भरपूर गाजला, भरपूर प्रसिद्ध हा चित्रपट झाला. अत्यंत संवेदनशील अशी या चित्रपटाची कथा आहे आणि केतकीचं विशेष कौतुक या चित्रपटाद्वारे करण्यात आलं. कारण विशेष म्हणजे केतकीला मराठी इंटरनॅशनल फिल्म्स अँड थिएटरचा 2012 सालचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. अत्यंत मोठा हा पुरस्कार केतकीला या चित्रपटासाठी मिळाला होता. आणि त्यानंतर टाइमपास हा चित्रपट आला, जो की संपूर्ण महाराष्ट्रात गाजला. अत्यंत रोमॅन्टिक, अत्यंत चांगला असा हा चित्रपट, ज्याची गाणी चालली, त्याची कथा चालली, त्याचा अभिनय चालला, हा चित्रपट तिचा आला. आता त्यानंतर पाहिलं तर केतकीने भरपूर चित्रपट केले, परंतु त्यानंतरचा जो ग्राफ होता तो कधी अप गेला तर कधी डाऊन गेला. म्हणजे अर्थातच कधी यश मिळालं, कधी अपयशी ठरलं. अपयशी चित्रपट जर सांगायचे झाले जे की जास्त प्रमाणात नाही चालले, तर त्याच्यामध्ये जर आपण सांगू शकतो की अंकुश हा चित्रपट आला होता, तो थोडासा फ्लॉप ठरला. त्यानंतर फुंतरू हा चित्रपट तिचा फ्लॉप ठरला. तर असे एकंदरीत जर कारकिर्दी सध्यापर्यंत जर बघितली तर कधी चांगले चित्रपट सुद्धा आले, कधी भरपूर फ्लॉप सुद्धा झाले. आता याच दरम्यान खरं पाहिलं तर केतकी फक्त अभिनेत्री नाहीये, ती गायक सुद्धा आहे. विविध चित्रपटामध्ये सुद्धा तिने गाणी गायलेली आहे किंवा तिचे स्वतःचे सुद्धा भरपूर अल्बम आलेले आहेत, भरपूर बालगीतं सुद्धा केतकीचे आलेले आहेत. आता एकंदरीत जर आपण बघितलं तर हा जो स्ट्रक्चर आहे तिचा, हा कधी अप जातो तर कधी डाऊन जातो, परंतु गायन हे विविध चित्रपटात ती नेहमी करत असते. आता खरं सांगायचं झालं तर जेव्हापासून हा टाइमपास चित्रपट आला होता तेव्हापासूनच केतकी ही क्रश झालेली होती सर्वांचीच आणि मॅरेज मटेरियल म्हणून तिच्याकडे पाहण्यात येतं आता सुद्धा. तर ही अत्यंत फेमस अशी केतकी, खरं पाहिलं तर तिला तेवढे चित्रपट मिळाले नाही आणि जे मिळाले त्यामध्ये जर आपण 50-50% सुद्धा म्हणू शकतो, काही चित्रपट हिट झाले, काही चित्रपट सुपर फ्लॉप झाले, परंतु केतकी ही गायकसुद्धा आहे आणि विविध चित्रपटात ती गाणे गाते, पण तिचा जो एकंदरीत ग्राफ आहे तो 50-50% आहे सध्या. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये भरपूर केतकीचे गाणे सुद्धा येणार आहेत, भरपूर चित्रपट सुद्धा येणार आहेत. ती नक्कीच हिंदीमध्ये सुद्धा तिने काम करावं, चांगली अभिनेत्री आहेत, भरपूर चांगली गाणी सुद्धा म्हणती. तर तुम्हाला केतकीचा कोणता चित्रपट आवडतो किंवा कोणतं गाणं आवडतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.